आज काही करून आपल्याला बाजरी भरावंच लागणार आहे.
हा हा, मग कवर ठेवते आता, मस्त आपली 2-4 दिवस झालं.
हम्म.
टाकायची बरोबर, काय ठेवायची कसं म्हातारी कवर उन्हात वाळा.
मस्त ऊन लागले, गरम झाली पर.
दर
सावका सांडशी.
भरायची होय आज.
हा भरायची, मग कवर ठेवायची.
भरता येईन की उद्या परवा.
आता 2-4 दिवस वाळली, कशाला ठेवायची कवर, झंझट सांभाळायचा कार. आलो कुत्रं आलं मांजर.
त्याला काय होतंय मग, कागद नाहीत होय जाखायला. होय.
अरे बरं लागा बरं, ही कवर ठेविता, राहून दे राहून दे म्हणून मला लावू ना तळायला.
हा
ती बरं आहे पाहिजे ना, कवर ठेवितो.
भरायची ना.
अरे काय करता तुम्ही?
काय नाही,
काय नाही
मग बाजरी भरा की, असं काय करतो माग बसला माझ्या,
बसलो. भरतो आता, थोडस ऊन खाली झालं भरतो.
बसतो की भर की तू.
म्हणजे माझंच कष्ट घ्यायचं काय?
अरे भरतो आई, एवढं काय तू भरता येईन की.
अरे आता उन्हाने तापली, घ्यायची भरून, कवर ठेवायची. हा बरे ना, काय व्हायना, काय करता तुम्ही असं, काय मला कळा. बाजरी भराय टाकून तिकडे मोर बाजरी माग बसल्यात माझ्या.
आता काय करता आता? आता करते तू म्हणून बसलोय आता.
माझंच कष्ट घ्या बाबा, तुम्ही रा माझ्यात काय तारा झाली तुमच्या मोर.
आता
अरे गमेला भरलंय आणा गुन्हे जरा. काय बाय मला यांचं कळानात बसलं की बसलं, काय करतात काय कळतच नाही.
काय नाही, काय करणार आहे तवा आई?
हा भरतो ना आता.
अरे मग बरं बा गोणी आणा त्या तिकडून, गम्याला भरलंय वातावा.
तुझ्या घरी भरतो आम्ही.
अरे काय भानगड आहे, काय नाटक आहे?
काय
तिथं बरं आहे बोलीलाय का बाजरी का काय? तुम्ही घरीदारी कळाय काय कळत का नाही, उली तिली बी काय तुम्हाला?
मग? अरे आई तुलाच काय कळा नाही. आता नवीन लग्न झाले आणि तू आली तिला इकडे घेऊन, मग कळतं नाही तुला पण?
मग मला सांगायचं ना घरातच बसून ठेव म्हणून. काय हो तुला सगळं सांगायचं, तुला मनाने कळत नाही काय?
सगळं सांगायचं वय
कामधंदा जरा, कामधंदा आवरल्यावर कामधंदा, दुसरा कामधंदा बघावा का? ह्या कामात काम बघता तुम्ही?
तुलाच कळा नाही आई का सगळं सांगायचं?
अरे पण असं कसं तुझं? हा 16 दिवसांनी 16 होतं, तुला शिजूस तर दम निघतोय, न्यूज तर दम निघा ना काही. हा
अरे इथं लोक दुसऱ्या दिवशी ते करीत यात,
त्यांना लय गाय झाली असन, दिल्लीला जायचं असन, तुला कुठं जायचंय?
मला गाईच झाली.
काय बाई लेकर इथं जनभर दम निघा ना. हा लोक ओव्हर जत्रा नेत्यात आणि न्यायची देवाला नवस केलेलं म्हणले ओव्हर जत्रा न्यायची काय अशी?
काय नाही आता आलो की जत्रेवरून आलो, सगळं देवधर्म केलं, बस की आता कवर करायला होते.
अरे पण सोळावा करायचं म्हणल्या जागरणाला आधी जेजुरीला जावं लागतं, मग सोळावा जागरण करायचं.
आता लग्न झालं की जाऊन आलोय तू काय तू चाललंय.
अरे पण तरी थांब बाबा,
एक काम करतो, तिथं जेजुरीलाच राहतो.
हा सांगाय गेलं ना की टांगाय न्यायचं ह्या लेकरांनी. काय करावं ह्यांना, जिनभर बी कळाना मानाने. तुला बी सांगितलेलं नव्हतं कळत काय.
मी काय यांचंच राहते म्हणलं मी.
अगं पण बाय माणसाने जावं हुशार राहावं लागतं, शेण व्हावं लागतं. हा.
मी काय नाही बोलले, उलट यांना नाही बोलले होते, पण हेच बोलतोय काही पण.
खरं गाड्या तरोडाला मावाळ गावलेवानी कधी नाही मिळलं आणि गाटकून गिळलं आहे ना. अगं काय
बरं आता
आता का झाली बोलायची गप?
आता मी काय बोलू, त्यांनाच बोला तुम्ही बाई.
मी काय बोलू?
तुमच्यामुळेच बोलले बसत आहे मला.
जाऊ दे काय आता. तुला नाही गोड लागत होय मग.
बरं घ्या आवरा बाजरी भरून. घ्या ना त्या गोण्या भरून आता.
भरात भरातून मी चाललो घरी.
बघा.
मला वाटतच होतं ही अशी लेकर येतं, हे किड्याला 2 दिवस सुद्धा दम नाही निघायचा.
हा.
काय व्हा करतो इथं आला मग बाजरी बिजरी भरायची दिली टाकून आणि दुसरंच आपला काहीतरी करायचं नाटक. काय उपयोग आहे असं असतं काय कुठं
मग कसं असतं?
जगाला तर हसू नाही करावा माझ्यासमोर करतो डोळं.
आता कोण सगळं जग बघत इथं नाही, लाईव्ह चाललंय सगळं. जाऊ दे मरू दे, तुझ्या पुढं डोकं आपटणं व्यर्थ आहे.
त्याला सांगू नाही ग, तुझा करतो नाही तर का वाईला वाटेन सांगा बिंगाव म्हणा.
मी सांगितलं त्यांना नाही ऐकू येत.
त्याला हाताखालूनच काढावं लागन का मग टोका टाकावं लागन. पहिल्यावानी येड्यावानी करतोय अजून. काय असलं असतं काय कुठं.